आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात. Manorama Khedkar यांना अखेर अटक करण्यात आलेली आहे. पौड पोलिसांकडून Manorama Khedkar यांना अटक करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना पिस्तूल दाखवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. Manorama Khedkar या वादग्रस्त प्रोबेशनरी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई आहेत आणि त्यांचा हा व्हिडिओ गेल्या काही दिवसांपूर्वीच व्हायरल झाला होता. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडे. सचिन, आपण पाहतोय की अखेर Manorama Khedkar यांना अटक करण्यात आली आहे. आता पौड पोलिसांनी केलेली ही कारवाई आहे, त्यांना पुण्यामध्ये कधीपर्यंत आणण्यात येईल?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई Manorama Khedkar यांच्या विरोधात पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होता आणि त्या संदर्भात पौड पोलीस गेले आठवडाभरापासून त्यांचा तपास जो आहे तो करत होते. त्या संदर्भात आता पौड पोलिसांनी महाडमधून आज पहाटेच्या सुमारास Manorama Khedkar यांना ताब्यात घेतल्याची माहिती जी आहे ती समोर येते. एकूणच आता त्यांना पौड पोलीस घेऊन पौडच्या पोलीस स्टेशनमध्ये आणतील, त्या ठिकाणी त्यांना चौकशीसाठी आणण्यात येईल. एकूणच आपण पाहतोय की Manorama Khedkar यांचा एक व्हिडिओ जो आहे तो पौड पोलीस स्टेशन हद्दीतील समोर आला होता, ज्या ठिकाणी त्यांनी दमदाटी केली होती काही शेतकऱ्यांना, त्यांच्या हातात पिस्टल होतं आणि त्याच संदर्भात एक गुन्हा जो आहे तो पौड पोलिसांनी दाखल केला होता. त्यामुळं पौड पोलीस जवळपास गेले आठवडाभर त्यांचा तपास करत होते. 5 पथकं पौड पोलिसांची आणि ग्रामीण पोलिसांची त्यांचा तपास करत होते. अखेर आज पहाटे त्यांना महाडमधून पोलिसांनी अटक केली आणि आता ते पौडच्या दिशेने त्यांना घेऊन येतील. जवळपास 12 ते 1च्या सुमारास ते पौड पोलीस स्टेशनला आले. त्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी चौकशी होईल आणि एकूणच जो खेडकर कुटुंबियांच्या अडचणी ज्या आहेत त्या आता वाढत जातील, कारण एक एक प्रकरण समोर येत असतानाच Manorama Khedkar यांचा हा व्हिडिओ समोर आला होता आणि त्याच व्हिडिओच्या अनुषंगाने पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्याच संदर्भात आता.
अगदी अखेर आता Manorama Khedkar यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. धन्यवाद सचिन आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर आपण पाहतोय एकीकडे Manorama Khedkar यांना पौड पोलिसांनी अटक केलेली आहे. पूजा खेडकर वादग्रस्त प्रोबेशनरी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई Manorama Khedkar यांचा व्हिडिओ गेल्या काही दिवसांपूर्वीच हा व्हायरल झाला होता. यामध्ये हातामध्ये त्यांनी पिस्तूल घेतलेली आहे आणि शेतकऱ्याला त्या धमकावतायत असा हा व्हिडिओ समोर आला होता आणि त्यानंतर पौड पोलिसांमध्ये याविषयी तक्रार दाखल करण्यात आली होती. पौड पोलिसांची 5 पथकं महाराष्ट्रात विविध ठिकाणी मनोरमा यांच्या तपासासाठी निघाली होती. एकीकडे आपण पाहतोय आई मनोरमा यांना अटक केलेली आहे, तर दुसरीकडे प्रोबेशनरी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांना पुणे पोलिसांनी नोटीस बजावली आहे. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवर खेडकर यांनी छळवणुकीचा आरोप केला होता. या संदर्भात लेखी जबाब नोंदवण्यासाठी खेडकरांना पुणे पोलीस ठाण्यामध्ये आता हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र पूजा खेडकर या अद्याप सुद्धा वाशिममध्येच आहेत, त्यामुळे जबाब नोंदवण्यासाठी खेडकर पुण्याला जाण्याबाबत आता शंका उपस्थित होती. दरम्यान त्या वेळ वाढवून मागण्याची तसंच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जबाब नोंदवण्याची शक्यताही वर्तवली गेलेली आहे. तर आपण पाहतोय पूजा खेडकर यांना आता नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांवरती छळवणुकीचा आरोप केला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.